पंढरपुरात जुन्या इमारतीचा भाग कोसळून 2 भाविक जखमी झाल्याची घटना घडली आहे.
आषाढी एकादशीच्या दिवशी रविवारी भरवस्तीत असलेली एक धोकादायक इमारतीचा काही भाग कोसळल्याची मोठी घटना घडली. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दोन भाविक मात्र किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान पंढरपूर शहरातील धोकादायक इमारतीचा मुद्दा या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. धोकादायक इमारतीवर कारवाई करून संभाव्य धोका टाळावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. येथील स्टेशन रस्त्यावर एक जुनी दुमजली इमारत आहे. ही इमारत धोकादायक झाली आहे. धोकादायक इमारत काढून घेण्याची सूचना नगरपालिकेने केली होती, तरी पण संबंधितांनी इमारत काढून घेतली नाही. या इमारतीचा काही भाग अचानक कोसळला. इमारतीच्या खाली असलेल्या दोन भाविकांच्या अंगावर विटा व माती पडली. यामध्ये ते किरकोळ जखमी झाले आहेत. या धोकादायक इमारतीच्या शेजारील अनेक इमारतीमध्ये भाविक वास्तव्यास आहेत. अशा वेळी ही धोकादायक इमारत कोसळल्याची घटना घडली आहे.